सगळ्या राजकारणी वापर करून घेतील मत काढून घेतील आणि आपण थोड्याशा गोष्टी कायद्याने पण समजून घ्या परंतु हे सतत तुम्हाला जातीच आमिष दाखवून आरक्षणाचं आमिष दाखवून कधी हे सत्तेमध्ये कधी हे विरोधी पक्षामध्ये विरोधी पक्षामध्ये पण ते मोर्चे काढणार सत्तेत आले ते गोळ्या काढणार सत्तेत आल्यावर ते दुकाना दुरवणार तेव्हा हे जेव्हा विरोधी पक्षामध्ये हटतात त्यावेळेला असतं तुमचं आणि सत्तेत गेल्यानंतर मग हे सगळे मारायला मिळतात तेच होतं पण तुम्ही पोलिसांना जोर देऊ नका पोलिसाला आदेश कोणी दिला करून द्या पोलीस काय करणार हे तुमच्या सांगितलं गेलं त्यांनाच करणारे सारखे आढळत तुम्हाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा बेकडा उभा राहायचा आहे समुद्रामध्ये या एका पोकळ्याच्या नावाखाली तुमच्याकडनं मतं गेली सगळ्यांनी समुद्रात जाऊन कोठडी दोन हजार सात किंवा दोन हजार आठ ला हा विषय आला होता तेव्हा पासून हा पुतळा होऊ शकत नाही एवढा मोठा पुतळा समुद्रामध्ये उभा करायला की अशक्य होत तेव्हा मी म्हटलं होतं की हे कर्गत गणकिल्ले आपले कडकिल्ले सुधारले पाहिजेत आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना आपण दाखवलं पाहिजे राजा कोण होऊन गेला ते पण हे सतत तुमच्या समोर आरक्षणाचं सतत तुमच्या समोर फोकरायचं राजकारण दरवेळेला करायचं मतपर्गामध्ये पाडून घ्यायची तुमची आणि टेका पाडली की तुम्हाला माझ्यामध्ये सोडून द्यायचं आज जो तुमच्या तुमच्यासमोर आलोय भाषण करायला आलंय तुम्हाला विनंती करायला आव्हय ज्या लोकांनी तुमच्यावरती काठ्या भरा लागवल्या नायला लावल्या ना त्या सर्व लोकांना तुम्ही पहिल्यांदा महाराष्ट्रात भरती घेऊन टाका जोपर्यंत केलेल्या गोष्टीच जोपर्यंत ते माफी मागत जाईल म्हणाले देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत गोष्टीचं कोणी राजकारण करू नये अरे वा ते तर विरोधी पक्षामध्ये असते ते काय गेलं असतं तेच गेलं असतं राजकारण निकाला राजकारण करायला आलंय ज्या प्रकारचं मी ते पुढे बघितलं आणि ते पाहिल्यानंतर मला ते बोलवलं नाही ज्या प्रकारे माझ्या वातावरतीवरती लाट्या बसलो होत्या पण आता मला काही विषय ते सांगितले लवकरात लवकर मी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या घरावरती झालेलाच आता काय कसा मार्ग निघतोय मला आता तुम्हाला काही सांगता येणार नाही मला या गोदांसारखं फोट बोलता येत नाही त्याच्यामुळे तुला काहीतरी गोष्टी सांगणं बोलणं ते मला जमत नाही काय ते होणार नाही परंतु आता तो सगळा विषय सांगितला त्या विषयामध्ये मी मुख्यमंत्र्यांशी बोलन अजून कोणी त्यातले तथ्य जे असतील त्यांच्याशी बोलन जो विषय सुट्ट्या सारखा असेल सोडू परंतु या सर्व या लोकांसाठी लोकांसाठी आपला जीव गमावू नका त्यांच्यासाठी काय एक जण गेला तर फरक पडत नाहीये पण आपल्यासाठी महत्वाचं आहे आणि परत या लोकांच्या कधी गाजी लागू नका निवडणुका पत्ता नाहीये परंतु परत निवडणुका जेव्हा येतील परत हे आज काहीतरी मोठी तुमच्यासमोर आणतील मांडतील तेव्हा फक्त हे काठीचे वय लक्षात ठेवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र